ज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळ यश
अवनवत कंठी माळ यद वैशोज्वळ तायेत मिरवत असे. तेजला निर्मळ जारी दुई नाग चाफे पुष्पहार परिमळ चंदन कसुरी हो न चंदन कसुरी हो उठ घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा.
निर्मळ परे चंदन कस्तुरी मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न से द्वंद नागबंध सर्वांगे
औ प्रसन्न दिसे तोंड त्यावरी नागबंध सर्वांगी सेंदुर हो वरी मेरवे सुगण नाभिमंडळ सुरेख विजय किरणानंद कटी सूत्र शोभते मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा.
आनंद शोभते कटिबंध
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळो प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ सुकुमार जानु जंघा पवित्र चरण वर्तुळाकार घोटी त्यात यशोज्वळ पावले काही वर्णो अंगुली का सरळ नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे प्रभगेती परिमाळ देवा मोरेश्वरा.
सुकुमार काय नक्की चंद्र
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तोडवाके आनंद
अवचरणी दुर्वाके अंदनाचा जेरा रत्न सेवासनी हो ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती सुख देईल अर्धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा.
अहो मंगलमूर्ती राजा
नमियेला देव मन मन एक चित्ते ऐसा भाव मोरया प्रसिद्ध हा त्रैलोकी रावो पुरवितो मन कामना कैवल्य उपभाव देवा विघ्न राजा. नमो गौर्यात्मजारती वाळीना पावी चिंतल्या काजा देवा विघ्न राजा. औ एकदा जाऊ यात्रे एकदंत हा पाहून येऊनी मयूरपुरी औ येऊनी ब्रह्मादिक हरिहर हाराये येऊनी नाही जाणे येत डरिला डावो देवा विघ्न राजा. नमो गौरात्मजारती वाळीना पावी चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
अहो फळ
और सिद्धी फलदायक देवा तुझी गाव होसे रक्षुणी चरणामृती वै नाही तयासे रौ रौ कुंभी पाके भुक्ती मुक्ती तयासे रक्षुणी शरणांगता विघ्नराज तू होसे देवा विघ्नराजा.
तुझी होते शरणागती शरणागता
नमो गौरात्मजारती ओवाळीन पावी चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
अहो चिंतिल्या चिंतामणी देतो चौदारी कष्ट
अहो चिंतल्या चिंतामणी फळ इचले देते चौदार कष्टे करती. एक कामना द्याते जहु योगी तुझे देवा.
तो देवा
आजे वेदशास्त्रासे चतुर्मुखे वर्णे ब्रह्मा कामधेनु आमुची देवा विघ्नराजा.
विघ्नराजा गौरी
नमो गौरात्मजारती ओवाळीन पावी चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
अहो तरुण
अहो तरुण वृद्ध बाळ महादारी दावता तत्काळ सिद्ध त्यासी.
माझा
भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दृष्टी पाहे तू वाता त्रैलोक्य तुझी देवा.
वत्सल तारक पूर्ण तू आता त्रैलोक्य तुझे देवा
कल्पवृक्ष तू दाता देवा विघ्नराजा.
दाता देवा विघ्नराजा.
नमो गौरात्मजारती ओवाळीन पावी चिंतल्या काजा देवा विघ्नराजा. अहो मोरया दास तुझा विप्रकोळी उत्तम मनसे नाम तुझे.
अहो मोरया दास तुझा मनसे नम
त्या पाऊले वर्म म्हणून या विश्वमुखी. पूर्ण महादा ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम देवा विघ्नराजा.
महाराज देवधन्य
नमो गौरात्मजारती ओवाळीन पावी चिंतल्या काजा देवा विघ्नराजा.
गौरी चिंतामणी परिपूर्ण देवा
चिंतामणी परिपूर्ण देवा नांदतो होते मी सुखे नांदतो होते संसारे हो.
होते नांदतो होते संसारे हो.
सुखे नांदतो होते मी सुखे नांदतो होते मी संसारे हो.
सुखे नांदत होते मी सुखे नांदत होते संसारे हो.
सुखे नांदतो होते मी सुखे नांदतो होते मी संसारे हो.
संसारे हो.
संसारे हो.
संसारे हो.
संसारे हो. तव अवचित तव अवचित झाले परी हो येणे परी हो.
तव
झाले परी हो येणे परी हो.
झाले परी हो येणे परी हो.
झाले परी हो येणे परी हो.
मधो संचार झाला मधो संचार झाला ये शरीरे हो.
मजो संचार झाला मजो संचार झाला ये शरीरे हो.
मधो संचार झाला मधो संचार झाला ये शरीरे हो.
मजो संचार झाला मजो संचार झाला ये शरीरे हो.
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 मज नेऊन घाला मज नेऊ निघाला मोरेश्वरी मोरेश्वरी हो
हो मोरेश्वरी हो मोरेश्वरी हो
मोरेश्वरी हो मोरेश्वरी हो
मोरेश्वरी हो मोरेश्वरी हो.
बाई हो दैवत लागले मोरगावीचे.
बाई हो दैवत लागले मोरगावीचे.
सुंदरे हो दैवत लागले मोरगावीचे.
सुंदरे हो दैवत लागले मोरगावीचे.
अहो
उतरो न शके कोणी उतरो न शके कोणी साचे.
बाई हो दैवत लागले मोरगावीचे.
बाई हो दैवत लागले मोरगावीचे.
सुंदरे हो दैवत लागले मोरगावीचे.
सुंदरे हो दैवत लागले मोरगावीचे.
आहो सकळी कमानते आहो सकळी कमानत झाले झडपणे हो.
आहो सकळी कमानते आहो सकळी कमानते झाले झडपणे हो.
आहो सकळी कमानते आहो सकळी कमानत झाले झडपणे हो.
आहो सकळी कमानते आहो सकळी कमानते झाले झडपणे हो.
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 बोलवा पंचाक्षरी
बोलवा पंचाक्षरी करा झाडणी हो
करा झाडणी हो.
करा झाडणी हो करा झाडणी हो.
करा झाडणी हो करा झाडणी हो.
करा झाडणी हो करा झाडणी हो.
आहो मंत्र रक्षा नचले येते मंत्र रक्षा नचले काय हो.
येते आहो मंत्र रक्षा नचले येते मंत्र रक्षा नचले येते काय हो.
आहो मंत्र रक्षा नचले येथे मंत्र रक्षा नचले येथे काय हो.
आहो मंत्र रक्षा नचले येते मंत्र रक्षा नचले येते काय हो.
येथे काय हो.
येते काय हो.
येथे काय हो.
येते काय हो. देह भाव गुंतला देह भाव गुंतला मोर्या पायी हो
देवा पायी हो.
मोर्या पायी हो देवा पायी हो.
मोरया पायी हो देवा पायी हो.
मोरया पाये हो देवा पाये हो.
माझे तनु मन गुंतले, माझे तनु मन गुंतले मोरया पाये हो.
माझे तनु मन गुंतले, माझे तनु मन गुंतले मोरया पाये हो.
माझे तनु मन गुंतले, माझे तनु मन गुंतले मोरया पाये हो.
माझे तनु मन गुंतले, माझे तनु मन गुंतले मोरया पाये हो.
देवा पाये हो.
देवा पाये हो.
मोरया पाये हो.
मोरया पाये हो.
नेणते
बापुडे नेणते बापुडे करतील जाचणी हो, करतील जाचणी हो, करतील जाचणी हो, करतील जाचणी हो.
करतील जाचणी हो, करतील जाचणी हो.
करतील जाचणी हो, करतील जाचणी हो.
आहो दास
तुझा मोरया
हो दास तुझा गोसावे हो.
मोरया आहो दास तुझा मोरया हो दास तुझा मोरया गोसावे हो.
आहो दास तुझा मोरया हो दास तुझा मोरया गोसावे हो.
आहो दास तुझा मोरया हो दास तुझा मोरया गोसावे हो.
गोसावे हो.
गोसावे हो.
गोसावे हो.
गोसावे हो.
या हो
मोरया वेगळे,
या हो मोरया वेगळे नेणे काही हो, नेणे काही हो.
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 बाई हो दैवत लागले मोरगावीचे.
बाई हो दैवत लागले मोरगावीचे.
सुंदरे हो दैवत लागले मोरगावीचे.
सुंदरे हो दैवत लागले मोरगावीचे.
आहो
उतरू न शके कोणी, उतरू न शके कोणी साचे. बाई हो
दैवत लागले मोरगावीचे.
बाई हो दैवत लागले मोरगावीचे. सुंदरे
हो दैवत लागले मोरगावीचे.
सुंदरे हो दैवत लागले मोरगावीचे.
एक चित्त
धरुणी मना एक चित्त धरुणी मना
नित्य ध्यायी गजानना.
म्हणा नाम मोरयाचे.
म्हणा नाम मोरयाचे.
कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरयाचे.
जे जे इच्छे देल मने, जे जे इच्छे देल मने,
ते ते देईल तत्क्षणी. म्हणा नाम मोरयाचे.
कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरयाचे.
सकळ कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरयाचे. भक्तेचे आरत भक्ते भक्तेचे आरत जय मोरया दैवत. म्हणा नाम मोरयाचे.
कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरयाचे.
कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरयाचे. कष्ट नको करो अनेक कष्ट नको करो नित्य द्यारे विघ्न हरो. म्हणा नाम मोरयाचे.
कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरयाचे.
कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरयाचे. एवढा महिमा ज्याचे पाय एवढा महिमा ज्याचे पाय तो देव आम्हा जवळी आहे. म्हणा नाम मोरयाचे.
कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरयाचे.
कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरयाचे. या गोसावे Morya Gosavi नटला तेने उपदेश सांगितला.
नटला
म्हणा नाम मोरयाचे.
कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरयाचे.
कारण जन्माचे.
म्हणा नाम मोरया. म्हणे परिपूर्ण देवादिदेव देवादिदेव ब्रह्मांडे माया ही ब्रह्मांडे माया रचले त्वा सर्व प्रपंच सुख दुःख तुझे वैभव तुझे वैभव. अखिल जननेन ते अखिल जननेन ते आगृह्य भाव. जय देव जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती पुराण पुरुषा थोडी पुराण पुरुषा थोडी माया हे भ्रांते. जय देव जय देव.
निगमाधिक वर्णिता नकळेचे पारो नकळेचे पारो भक्त जन कृपाळू भक्त जन दयाळू.
हा मोरेश्वरू साधू परिपालना धरिला अवतारो धरिला अवतारो. निर्विकल्प सेवा निर्विकल्प सेवा हा कल्प तोरो. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडी माया हे भ्रांते. जय देव जय देव.
शंकर
जनक ऐसे पुराणे गाते पुराणे गाते. परी सकळांच्या जनिता परी सकळांच्या जनिता हा मंगलमूर्ती. अगाधयाचा महिमा न कळे कल्पांते न कळे कल्पांते. थोर पुण्य प्राप्ती थोर पुण्य प्राप्ती सेवा हे मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडे माया हे भ्रांते. जय देव जय देव.
निज
भावे पूजन आरती युक्त आरती युक्त. खीरापती नाना फळे खीरापती नाना आणि ते भक्त एक आरती करते पूजन नित्य पूजन नित्य. निंदक कपटे बुद्धे निंदक कपटे बुद्धे टकले बहुत. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडे माया हे भ्रांते. जय देव जय देव.
Morya
Gosavi भक्त किंकर भक्त किंकर. थोर भाग्य माझे थोर पुण्य माझे हा मोरेश्वर. निंदक कपटे बुद्धे नेणती हा पार नेनती हा पार. गोसावी न म्हणावा गोसावी न म्हणावा मोरेश्वर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडे माया हे भ्रांते. जय देव जय देव.
विरक्त
साधोसे नेनते कोसरे नेनते कोसरी. महान भवामध्ये महान भवामध्ये सर्वाभूते भजन समान वैखरे समान वैखरे. पाहते पाऊले पाहते पाऊले धन्य संसारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडे माया हे भ्रांते. जय देव जय देव.
भक्त
राम माने मोरेश्वर मूर्ती मोरेश्वर मूर्ती. नित्यानंद शरण नित्यानंद शरण कल्याण कीर्ती. थोडीसी मायाचा संसार भ्रांते संसार भ्रांते. अंतःकिती पाहोसे अंतःकिती पाहोसे नाना गण व्यक्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. पुराण पुरुषा तोडी पुराण पुरुषा तोडे माया हे भ्रांते. जय देव जय देव. झाले पूजा उधळू आरती उधळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करो विघ्नेशी. पूजेचा आरंभ कुसरे करीतो कुसरे.
करीतो
कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण रोधरे. जय देव जय देव. उजळले देव मन मानसे मन मानसे. सुखे निद्रा करी मोर्या निद्रा करी तो मंगल मूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कोसरे रचली कोसरी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. पंचाचे गते न कळे लौकिके न कळे लौकिके. किती भोग भोगू किती भोग भोगू विपरीत द्याते. म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. समर्थांचे बोलणे
नकळे मानसे
नकळे मानसे. ऐसा सदो देत ऐसा सदो देत देखिला भक्तांचे. Morya Gosavi म्हणे तुझसे म्हणे तुझसे. टाकेले वनवासे टाकेले वनवासे कौणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करी मोर्या निद्रा करे तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
माऊली ग माय मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली ग माय माझे मयुरेश्वर माऊली.
भजना हालो नमितो दुडुदुड भजना हालो नमितो दुडुदुड धावते पावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या अपराधांच्या कोटी माझ्या क्षमा करीत माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगे आलो बैसुनी भजना रंगे नाचवी भक्तजन बाहुली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम
प्राणा पुढला आजी प्रेम पाना पुढला आजी वत्सा परिधावनी येई गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली.
माझी
पाजुनी धरणी जरा पाना पाजुनी धरणी जरा पाना
येईल कृपे सावली गमाय मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
सकळ
सकल संकटे हरो आमुची सकल संकटे हरो आमुची गोसावी
सद्गुरु गोसावी
सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु.
कोणे
गावी आहे माझा चिंतामणी कोणे गावी आहे माझा चिंतामणी वार्ता तरी कोणी सांगा त्याची वार्ता तरी कोणी सांगा त्याची कोणे गावी आहे माझा चिंतामणी कोणे गावी आहे माझा चिंतामणी. लागतसे पाया येतो काकुलती लागतसे पाया येतो काकुलती माझा मंगलमूर्ती दावी मज माझा मंगलमूर्ती दावी मज कोणे गावी आहे माझा चिंतामणी कोणे गावी आहे माझा चिंतामणी.
घटी
घटी पळजाय युगाचे समान घटी पळजाय युगाचे समान जाऊ पाहे प्राण मोरयावीन जाऊ पाहे प्राण मोरयावीन.
कोणे
गावी आहे माझा चिंतामणी कोणे गावी आहे माझा चिंतामणी. जीदास म्हणे संत या सज्जनी जीवनदास म्हणे संत या सज्जनी दाखवा नयनी स्वामी माझा दाखवा नयनी स्वामी माझा. कोणे गावी आहे माझा चिंतामणी कोणे गावी आहे माझा
माझा चिंतामणी.
मैराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मैराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या ये रंबा सगुणा, हे रंबा सगुणा माझ्या ये रंबा सगुणा. तुझी नवनीता भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हावर्म, नकळे आम्हावर्म यांचे नकळे आम्हावर्म. विघ्नरा ऐसे करणे धनिद्रा देवा तारी, रा देवा तारी धनिद्रा देवा तारी. माझ्या मोरया मोर्या बाप्पा करादरीच्या राया, पवनादरीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायगडा तरीवरी गोमटी ठेवण्या जगजटी जातसे मंदिरी, चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. हृदय मंदिरी कैसा घातलासे मंचक, त्यावर सुमन सुगंध साजरा, चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नादानी तुंबर गायन सुस्वर, गाता ते अपार संगीत सुस्वरा, चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. श्रीदेव चिंतामणी तद्रुप सन्निध देखुण आनंद वाटे मणी नारायण कुमारा, चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धिबुद्धी विनवीती, विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती ही नागवेली भूतदया ही सुपारी, वैराग्य चूर्ण दान बोध कर्पूर त्यावरी, विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सदभक्ती, विरक्ती पत्री जाण खदिरा तो आत्मस्थिती, विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकुनिया करुणोत्तरे स्वीकारिला हो दयाळे, दिदला कृपावंते काशीराज सतमोल, विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा, गणपाळा निद्रा लागो डोळा, जो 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 रे. पाळणा बांधिला जडिताचा हाल गया सोन्याचा, चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजवीसाचा, जो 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 रे. अर्ध्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या, अळवीती जुस्वर द्या गाती, जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे दाडिला, विशाल दैत्य हा मारिला, जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिता ती नर नारी पार्वती लो नवतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा गेली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्द आकाशी राहिला वायू निश्चल जाहला तेज लागले दाहकत्व आपे सोड्यातकत्व धरणीचा अहंकार तो झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन. आता स्वामी सुखी निद्रा करा मोरया. आशा प्रसिद्ध नायक धुंदी मोरया. ब्रह्मानंद निद्रा ही माया सिद्धिबुद्धी जैत मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापू हो सगळ्या माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. ये तुने झाला भजन आता करीतो नमन गाव प्रसाद ताटीचा विडा घ्या आपल्या भेटीचा सुतपुरुषी करणे सेवावी माता साधन्या देवी धनधरा मज रक्षीपती पावना रक्षीपती पावना रक्षीपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंताम जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.